ढगांच्या हो गडगडानी, विजांच्या हो कडकडानी, दमदार शानदार झाले तुझे आगमन, आता बसला दडून वाट बघती सारे जण. ये ना ये ना पावसा ये ना, धू धू बरसून ये ना, ये ना ये ना पावसा ये ना, धू धू बरसून ये ना. अरे पावसा, अरे तुला जरा तरी जनाची मनाची काय असेल तर धुधो बरसून ये इकडे का. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करतोय थेट कोकणातून. सकाळ सकाळी आलोय शेतावरती, वाजले पावणे सात. तर लवकर येण्यामागचं कारण मित्रांनो, आज असणार आहे आपल्या लावणीचा शेवटचा दिवस. तर मित्रांनो, या शेवटच्या दिवसाला आमच्याकडे मिळवणी बोलतात. तर आपली मिळवणी कशी असेल या ब्लॉगमधून तुम्हाला दाखवेन मी. आणि सकाळी सकाळी शेतावरती आलो, एक नंबर लावलाय शेतावरती, कारण शे मळा पूर्ण सुनसान आहे, कोणच नाही मळ्यात, आणि मी चाललोय कळशी घेऊन. हे बघा, आणि दिवसापूर्वी याच शेतावरती आपण सुरुवात केली होती गेल्या शुक्रवारी, आणि आठ दिवस झाले. काल अमावस्या म्हणून आपलं काम बंद होतं, तर दाढ उपसून घेतलेली आहे काढून आणि वरतून सुरुवात केलेली आहे. हा दाडसा राहिला होता, तो आम्ही काल सुका सुकाच काढलेला. आता पण पाणी नाही आहे, त्याचे मूठ इकडं ठेवलेली आहे. हे बघा, तर हा दाडसा आज आपल्याला शेवटचा लावायचा आहे आणि आपल्या लावणीचा समारोप करायचा आहे. तर मित्रांनो चला, आता पहिले बांध तोडायचे आहेत, बांध घ्यायचे आहेत, म्हणजे पेंद उचलायचे आहेत. हे बघा, म्हणून मी लवकर आलो आहे. थोड्याच वेळात आपले बैल देखील मळ्यात येतील आणि मग कामाला सुरुवात होईल. थोडा वेळ जाईल लावणीला, कारण फोड आहे, बेर आहे, त्यानंतर चिखल तास वगैरे तीन तास तरी झाली पाहिजे या शे दळ्याला, आणि मग आपण लावायचं आहे. तर चला आता मस्तपैकी कामाला सुरुवात, थेट सकाळ सकाळ. केवड्याचं पान तू कस्तुरगंधा फरी.
आता इकडे आपले बैल आलेले आहेत, नांगरकीला जोत बांधलेला आहे आणि फोड चालू झालेली आहे. बराच वेळ जाणार आहे दरला व्हायला, मोठा पण दळा आहे त्याच्यामुळे वेळ जाईल लावायला. तर फोड सुरू आहे आपली आणि सुंदर असा गार वारा लागतोय. पाऊस काय प- येत नाही, एखादी सर पडते, त्याच्यामुळे हा दला सुका आहे इथं. पण फोड झाल्यावर ह्या दळ्यात नाही थोडं थोडं पाणी, ते घेणार आहे आम्ही खाली इकडं. तर इकडे आपण काल दाढ काढली सुकी आणि ती आता इथे ठेवली आहे. तर मंडळी हे मूठ आपल्याला धुवायचे आहेत, कारण याला माती बघा किती आहे. आता इकडे धुतो हे सगळे मूठ, नंतर मग लावायला घेता येतील. तर चला मंडळी आता ते काम करूया. मोबाईल जरा ठेवतो बाजूला आणि मूठ धुवून घेतो. हे सगळे मूठ धुवायचे आहेत आपल्याला, माती भरपूर आहे. चला तर इकडे आता फोड झालेली आहे. पाऊस आला होता जरासा आपला टिपा गाळून गेला आहे, पण जोर काय धरत नाही आहे. नुसता दिवसात नाही एक दुसरी सर टाकतो, त्या पाणी जिरून जातं. तर फोड झाले, आता बेर चालू होईल. इकडे आपले काल काढलेले मूठ आणि तिकडं धुतोय, ते बघा त्या दळ्यात पाणी आहे, मग तिकडं धुवून काढतोय. काय करणार, मुठाला माती भरपूर आहे, तर मूठ धुवून नंतर मग इकडं लावणीला घ्यायचं आहे. तर मित्रांनो आमची मळ्याची शेती आहे, पण या मळ्याच्या शेतीमध्ये देखील आम्हाला पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर मला सांगा, आमची मळ्यात जर पाणी कमी आहे, म्हणजे पाणी नाही आहे, काही ठिकाणी लावायला पंप पण लावले गेलेत, तर वरच्या भागामध्ये म्हणजे कातळावरच्या भागामध्ये लोक काय करत असतील, म्हणजे त्यांच्याकडं पाणीच नसेल, तिकडं कसं पाणी लगेच जिरतं. जेव्हा टोंब असेल ना पावसाचा तेव्हा त्यांची कामं चालतात, मग ती लोकं काय करत असतील. तर मित्रांनो त्यांना पण आता पाण्याचा प्रश्न मोठा निर्माण झाला असेल. म्हणून या पावसाला काय म्हणायचं आहे ना, ते जरा माझं गाणं ऐकून जर त्याला दया माया काय आली तर बघू. आता त्याला ऐकवतो जरा दोन शब्द. ढगांच्या हो गडगडानी विजांच्या हो कडकडानी, दमदार शानदार झाले तुझे आगमन. आता बसला दडून वाट बघती सारे जण. ये ना ये ना पावसा ये ना, धो धो बरसून ये ना, ये ना ये ना पावसा ये ना, धो धो बरसून ये ना. अरे पावसा, अरे तुला जरा तरी जनाची मनाची काय असेल तर धोधो बरसून ये. इकडे कामं खोलंबलेत, लोकांच्या लावण्या लावायच्या, पाणी नाही आहे. जरा तरी जरा तरी काहीतरी ठेव आणि ये लवकर, कामं होऊ दे सर्वांची, कोकणकरांची. तर मंडळी आपल्या शेवटची लावणी आहे, शेवटचा दळा. आणि इथं मोठा दळा होता, त्याच्यामुळे फोड झाली होती, बेर चालू होती. तेवढ्यात इकडून आले रेवाडे बंधू त्यांचा ट्रॅक्टर घेऊन मळ्यात. तर त्यांना काकांनी विनंती केली जरा द्या नांगरून, दळा मोठा होता, वेळ जाईल भरपूर आणि लावायला पण वेळ गेला असता बैलांच्या जोताच्या साह्याने. तर मित्रांनो माणुसकी खातर त्यांनी आपल्याला लगेच इथं नांगरून दिलं आणि दळा आता लावायला झाला आहे. तर या शेवटची लावणी लावायला आणि शेवटचा दळा आज मिळवणी करून टाकूया. चला आता लावायला घेऊया. तर मंडळी आज लावणीचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवसाला आमच्याकडे मिळवणी असं बोलतात आणि मिळवणीला काहीतरी वेगळा असा बेत असतो करण्याचा. आई दरवर्षी टोपातलं करते, पण यंदा तिला वेळ नाही भेटलाय. ए का वेळ नाही भेटला? तर कामात व्यस्त असल्यामुळे वेळ नाही भेटला. तर आता ना न्याहारीला बसतोय आणि न्याहारीला बघा काय, इकडे तांदळाची भाकरी, कोबीची भाजी आणि खोबऱ्याची चटणी मस्तपैकी. तर या मंडळी थेट कोकणात आपल्या शेतामध्ये आणि शेवटचा दळा आता आपण लावणार आहोत आणि आपल्या लावणीचा शेवट म्हणजे मिळवणी करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि लावणी झाल्यानंतर आपले वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर या नाश्ता करूया आधी. हे बघा, मस्तपैकी नाश्ता आपला झालाय आणि आता आपण दळा लावायला घेऊया. मूठ वगैरे टाकलेत. तर मित्रांनो, जोताची चिखल आणि ट्रॅक्टरची चिखल यात फरक असतो, कारण ट्रॅक्टरने कसं त्याच्या फालं चार पाच असतात, त्याच्यावर गरगरीत चिखल होतो. जोताने पण होतो चिखल, पण ट्रॅक्टरने कमी वेळात लगेच काम होतं, पण जोताने वेळ जातो. म्हणून आम्ही बैल जोत सोडलेला आणि ट्रॅक्टरने पटकन हा दळा चिखल करून घेतलेला आहे. आणि आता इथे शेवटचा दळा, शेवटचा आवा या ठिकाणी या दळ्यात घातला जाणार आहे, त्या कोपऱ्यामध्ये शेवट होणार आहे. तर चला दळा लावायला सुरुवात करूया. मंडळी, लावणी चालू आहे, अर्धा दळा लावलेला आहे, अर्धा लावायचा आहे. तर वाजलेत बारा, तर थोडीशी चाय ती घेऊया आणि पुन्हा लावायला जाऊया. किती वाजतील काय माहित नाही दळा पूर्ण करायला, कारण मोठा दळा आहे आणि तिघच आहे, अख्ख्या दळ्यात लोलताव आहे तिघच. तर चला आधी चहा घेऊया. चहा घ्यायला या तुम्ही पण सर्वजण. बघा इकडे चहा आहे, आई चहावर ते दे. तर मस्तपैकी मित्रांनो मळ्यातली चहा आहे ही बघा, या घेऊया, नंतर इकडं दळा लावायला जाऊया. आणि आपली दोन हजार चोवीसची लावणी इथे पूर्ण होते, शेवटचा दळा. आणि पावणे अकराला सुरू केलेलं मी, आई आणि बाबा तिघात, तर जवळजवळ बारा एक आणि आता दीड वाजलाय, म्हणजे अडीच तास लागले आम्हाला हा दळा लावायला. आणि इथे बघताय आईने कणंग लावले. तर शेतामध्ये अशा कणगी लावल्या जातात. कणगी म्हणजे काय तर मित्रांनो, पूर्वीच्या काळी प्रत्येकाच्या घरामध्ये कणगी असायच्या भात साठवायला, बांबूपासून विणलेल्या आणि शेणान सारवलेल्या. तर ती कणगी भरावी या दृष्टिकोनातून इथे कणंग लावतात. आमच्याकडे पद्धत आहे, तुमच्याकडे असेल तर कमेंट करा. आणि इथे आता या दळ्याचा शेवट करते आई बघा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने गेल्या गुरुवारी सुरू केलेली लावणी आज शुक्रवार आहे, म्हणजे नऊ आठ नऊ दिवसात आम्ही आटपलेली आहे. पावसानं जरा नखरे केला, पण अशी परिस्थिती असताना पण आमचं काम थांबलं नाही कुठं, कुठं ना कुठं तरी पाणी साधून उपसून पपसून लावलेलं आहे आणि पूर्ण केलेलं आहे. थोडंसं रोप उरलं आहे, तर बघू त्याचं काय करायचं नंतर ठरवू. इथं शेवटचा आता थोडासा भाग राहिला, आई लावते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही आपली लावणी आठ दिवसात यावर्षी लवकर झाले. आणि आम्ही आई बाबा, मी, अमर आणि काका काकींनी पण आम्हाला मदत केलेली आहे. त्याच्यामुळे सर्वांच्या सहकार्याने या वर्षीची लावणी इथे पूर्ण होते. भेटू आता लगेच पुढच्या ह्याला कापणीला भेटू, बघूया भात कसं असेल दाखवीन मी तेव्हा, कापणीला येऊ तेव्हा. तर पूर्ण झाला झाला, घरी जायचं आता जेवायला.
भांडी करा, गोला करा.
तू लाव आधी, पुरं कर चल. तर मंडळी तिकडून वरतून सुरुवात केलेली आपण. हे बघा, हे जवळजवळ सात दाल्यांची पट्टी आहे पूर्ण वरपासून खालपर्यंत. आणि इथे आता शेवट होतो या आड्याला. आड म्हणजे ही वय आहे, तर इथे शेवट झाला आपला. तर मंडळी नमस्कार, या वर्षीची लावणी झालेली आहे आणि या लावणीसाठी महत्त्वाचे कष्ट होते ते आई बाबांचे. आणि सकाळी पाच वाजता उठून घरची कामं आटपून सगळं करून मल्यात यायचं आणि इथं कंबर तर मोडपर्यंत काम करायचं, हे आईचे कष्ट होते. तर तिचा आपण सत्कार करतोय, तिचं कॉल देऊन. तर मंडळी शौर्य टाळ्या, जोरदार टाळ्या, इथे सत्कार होतोय आणि हंडा कशी आपण त्यांना देणार आहोत. हे घ्या, हा, चालेल मस्त. तर मंडळी आईचे जेवढे कष्ट होते तेवढे बाबांचे पण कष्ट आहेत. बाबांनी पण खूप खूप मेहनत घेतलेली आहे मुंबईवरून येऊन इथं सगळी फोड बेर करून चिखल बिकल करून आपली लावणी झालेली आहे. त्याबद्दल त्यांना आपण दोन घगेला देऊन इथे सत्कार करत आहोत. टाळ्या. तर चला आता निघालो घरी, काम आटपलंय आणि इथे छोटेसे दोन सत्कार आपण केलेले आहेत. सत्कार मूर्ती पाहताय तुम्ही, आई आणि पाठी बाबा. खूप मेहनत, खूप कष्ट आणि त्यांच्या कष्टांना आम्ही पण थोडासा आधार दिलेला आहे. अमर पण कामातून येऊन मदत केलेली आहे. आणि अजून एका व्यक्तीचा मित्रांनो सत्कार आहे, तो तुम्हाला घराशी दाखवतो कोण व्यक्ती आहे, कारण तिच्याशिवाय आम्हाला तिचं मोठं सहकार्य आम्हाला. म्हणजे नुसतं मळ्यात येऊन काम केलं म्हणजे नाही, तर घराशी गेल्यावर आंघोल बिंगोल पाणी कोण तापवतं ते दाखवतो. चला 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 बस. तर मंडळी घरात तुम्हाला बोललो, घरी गेल्यावर एका व्यक्तीचा सत्कार करायचा आहे. तर कोण आहे? तर आजी आहे. मित्रांनो आम्ही मळ्यात कामाला गेल्यावर आजी घर राखायची, चिच्चान जेवढं व्हायचं तेवढी घरातली कामं करायची. आणि महत्वाचं म्हणजे संध्याकाळी मळ्यातून येताना पाणी तापवून ठेवायचे आंघोलीला. तर तिचा आपण सत्कार करतोय, तिला बसायला खुर्ची देऊ. हे घे पकड, टाळ्या, जोरदार टाळ्या. तिला बसायला खुर्ची आपण देतोय. आणि आजीची पण खूप सहकार्य आम्हाला भेटलेलं आहे. तर चला बस बस आता बस.
हा, जेवायला बस. मित्रांनो, व्हिडिओ शेवट करता करता सुंदर असे दोन शब्द. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, सर्वांच्या सहकार्याने लावणी झाली पुरी. नखरे कोर पावसाने पाट किती फिरवली, उपसून पापसून आम्ही त्याची पण जिरवली. तर मित्रांनो, पावसाने पाठ फिरवले तरी सुद्धा त्यावरती मात करत पाणी उपसून पापसून आम्ही लावणी पुरी केलेली आहे. तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, कमेंट करा चॅनलवर. तर अशा पद्धतीने मंडळी आपली लावणी या वर्षीची पूर्ण झालेली आहे. दोन हजार चोवीसमधली आपल्या सुंदररित्या आपण लावणी लावलेले. आठ दिवस गेले, आजचा नववा दिवस. तर दाड काढून त्यानंतर ती लाव लावलेली आहे सगळ्या शेतामध्ये. तीन दाडशे होते आपले आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही सुवर्णाचं बियाणं पेरतो दरवर्षीप्रमाणे. तर तीन दाडशे भाजलेले होते आणि सुंदर दाड आली आणि ते रोप काढून आता आपण सर्वत्र लावलेलं आहे. थोडंसं रोप उरलं आहे, त्याचं बघूया काय करायचं. तर ही लावणी लावत असताना आईबाबांचे अपार कष्ट आणि त्याबरोबर आजीची पण साथ आम्हाला, आणि त्यातूनच काका काकींनी पण आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. अमर, मी अशा घरगुती पद्धतीने यावर्षीचा लावणीचा भात लावणीचा कार्यक्रम हा आमचा संपन्न झालेला आहे. आणि तुम्हाला हा मिळवणीचा शेवटचा व्हिडिओ तुम्हाला लावणीचा दाखवला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, कोकणातली मजा सारी. तर.